मला सिनेमा नाही करायची, मला टी व्ही सिरियल करायची, मला सेफ गेम खेळायचा आहे, मला फक्त पैसा कमवायचा आहे. अरे भाऊ, पैसा सगळ्यांनाच कमवायचा आहे. त्या टी व्ही चॅनलला पण पैसा कमवायचा आहे. ते टी व्ही चॅनल ज्या प्रोडक्ट्सच्या ॲड लावतात ते प्रोडक्ट्स बनवणाऱ्या कंपन्यांना पण पैसा कमवायचा आहे, निर्मात्यांना पण कमवायचं आहे, त्याच्या टीमला पण कमवायचं आहे, सगळ्यांना पैसा कमवायचा आहे. पण पैसा कमवायचा आहे म्हणून कुठलं काम चांगलं होत नाही. काम तुम्हाला पॅशनेटलीच करावं लागतं, पैसा मागून येतोच. माझं काहीतरी साईडला इन्कम चालू राहावं म्हणून टी व्ही सिरियल करतोय असं वाक्य प्लीज बोलू नका. तुमचं हे वाक्य टी व्ही चॅनलमधल्या एखाद्या माणसाने जर का ऐकलं, कुणाकडूनही ऐकलं, तर त्याचा गैरसमज असा होईल की अरे याला तर फक्त आपल्याकडून पैसा कमवायचा आहे, म्हणजे चांगली सिरियल वगैरे काही करायचीच नाही आहे. तर तुमचं एकदम वाईट इम्प्रेशन पडेल. बाहेरून तुम्ही बोलताय की मला खूप छान सिरियल करायची आहे, पण मनामध्ये पैसा जास्तीत जास्त कसा कमवता येईल असं जर का असेल तर ते लपून राहत नाही बरं का, ते दिसतं. हां, तुमची बॉडी, तुमचे डोळे तुमच्या मनातली वाक्य ऐकत असतात आणि ते सगळंच्या सगळं चॅनलच्या माणसांना दिसतं. सो तुमच्या मीटिंग्समध्ये ते पूर्ण निरीक्षण करत असतात की तुमचं इंटेन्शन काय आहे सिरियल बनवण्याचं. कुठल्याही चॅनलवाल्याला असं वाटत नसतं की तुमचा लॉस व्हावा.